गोविंद मल्लिकार्जुन वंगारी रणार सोलापूर यांनी मोहम्मद कादर शेख यानं त्यांच्या राहत्या घरातून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचं आमिष दाखवून फिर्यादीस द्रव्य पिण्यास देऊन जादू केला आणि त्याकरता त्यांच्याकडून वेळोवेळी एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपये रोख रक्कम घेऊन त्यांची फसवणूक केल्याबाबतचा तक्रारी अर्ज पोलीस आयुक्त यांच्याकडं सादर केलेला होता पुढील चौकशी करता हे प्रकरण गुन्हे शाखेकडं देण्यात आलं या अर्जाची चौकशी गुन्हे शाखेकडील दत्तात्रय काळे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी करून त्याप्रमाणे नऊ ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल केला या गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने यांच्याकडे देण्यात आला अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांनी गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून पुढील तपासाबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन घेऊन गुन्ह्यातील आरोपी मोहम्मद कादरसाहेब शेख याचा शोध घेण्याकरिता गुन्हे शाखेकडील चार तपास पथकं रवाना केली त्यापैकी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकास आरोपी हा विजापूर राज्य कर्नाटक इथं असल्याची माहिती प्राप्त झाली परंतु पत्ता निश्चित मिळालेला नव्हता त्यानंतर मिळालेल्या माहितीप्रमाणे नऊ ऑक्टोबर रोजी अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे सहाय्यक पोलिसरीक्षक गुन्हे शाखा तपास पथकासह विजापूर कर्नाटक इथं जाऊन आरोपी मोहम्मद कादर कादरसाह शेख राहणार आदिलशाही नगर इथं असल्याची माहिती त्यांना मिळाली त्यानंतर आरोपीस त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आलं यावेळी त्याच्या ताब्यातून जादू टोण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं त्यानंतर आरोपीस न्यायालयासमोर हजर केलं असता न्यायालयानं आरोपीस तेरा ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली सदर गुन्ह्याचा पुढील तपास अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा हे करत आहेत सोलापूर शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात येतं की त्यांची देखील अशाच प्रकारे फसवणूक झाली असल्यास आस संबंधित पोलीस ठाणे इथं तक्रार दाखल करावी असं आवाहन करण्यात आलंय जमिनीतून गुप्त झालेचा अंडा म्हणजे सोन्याचा अंडा काढून येतो अशा दाखवून फसवणूक आम्ही तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याला जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्त्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं सदरचा कालावधी हा जून तेवीस ते, ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी ही फसवणूक झाली होती परंतु अर्जदार जर हे घाबरले मुळा किंवा लोकलज्ज असतो त्यांनी आपल्याला तक्रार केली होती तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो गोंधुवा आहे तो देखील वेळोवेळी त्याच्या जागा बदलत असते ना त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शक्यच्या आमच्या पथकामाफत एकेकाळे आणि पत्रकांनी जिंकूचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाण्याची खात्रीशी माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलोर पोलिस ठेवणे येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासाला घेतलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो बंधू बंधुबावा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या पुण्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे ताब्यात वेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते परत आपल्याला निष्कून आलं त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू ज्याला प्रमाण करण्याचा आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आप उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी निर्माण घेतलेलं आहे या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूरोना दिनाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुन्हा त्यांनी दिलेली आहे किंवा त्याने त्या रकमेचा काय विनियोग केला आहे यासंदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकवर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत